बाबा, तू बॉटल.
राजा राम रघुपती राघव राम.
बाबा, हे पकड.
दे इकडे मोबाईल.
हा. इकडचं.
वाकडा तिकडे नसतो करायचा मोबाईल.
असा पकडायचा.
स्लो धरा असते तो. नानकी जीवन राम राम जानकी जीवन राम नाम सुंदर माधव पडशील मेघ श्याम सुंदर माधव मेघ श्याम राघव राजा राम रघुपती राघव राजा राम रघुपती जानकी जीवन राम राम जानकी जीवन राम राम सुंदर माधव मेघ श्याम सुंदर माधव मेघ श्याम राघव राजा राम रघुपती.
बाबा, वरचा दाखव.
ठीक आहे. वावा धरण कॉलेज.
मला नाही दिसत आहे बाबा धरण. कुठे दिसतोय तुला?
जानकी जीवन राम राम जानकी जय जानकी जीवन राम राम सुंदर माधव मेघ श्याम
सगळ्यात छोटी. बाबा,
सुंदर माधव मेघ श्याम.
एवढा हलका फुलका.
काटा लागला.
हा पण सगळं खाली केला.
की जानकी राघव राजा राम रघुपति जानकी जय माना. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लेलिस्टला इतर व्हिडिओ बघा आणि तळगड भ्रमंतीचा आनंद घ्या. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा गड पोचावा, इथलं पर्यटन वाढावं, इथला इतिहास उजागर व्हावा, यासाठी आपणही काय यासाठी ही विनंती आहे. कार्य करू शकता. व्हिडिओ कसा वाटला जास्त शेअर करा या गडाला, त्याचं गतवैभव तर कमी कमी हे आपण कार्य करू शकतो. जास्ती गडाला गतवैभव देण्यासाठी एवढी छोटीशी मदत आपण करू शकता. गडकरांना इथे आणून.